बाळे येथील NK kids स्कूलतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एकदिवसीय कृषी पर्यटन सहलीत विद्यार्थ्यांनी भरभरून आनंद लुटला.
बाळे येथील NK kids स्कूलतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एकदिवसीय कृषी पर्यटन सहलीत विद्यार्थ्यांनी भरभरून आनंद लुटला. आमदार सुभाष देशमुख यांनी राबवलेल्या कृषी पर्यटन उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना शेती, मत्स्य व्यवसाय, फळं, फुलं आणि आयुर्वेदिक वनस्पतींचं प्रत्यक्ष ज्ञान मिळावं या उद्देशानं ही सहल आयोजित करण्यात आली होती. ही सहल हैदराबाद रोड परिसरातील कल्याण कृषी पर्यटन केंद्र तांदूळवाडी इथं उत्साहात पार पडली. सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची फळझाडं, फुलझाडं, औषधी वनस्पती, शेती पद्धती यांची जवळून पाहणी करून त्यांचं महत्त्व जाणून घेतलं. कृषी पर्यटन केंद्राचे संचालक परमेश्वर शरणार्थी यांनी विद्यार्थ्यांना तसंच शिक्षकांना मत्स्य व्यवसाय अर्थात फिशरीज, पर्ल व्यवसाय अर्थात मोत्यांचं उत्पादन, त्यामध्ये वापरण्यात येणारी साधनं आणि त्यांची प्रक्रिया यांचीही सविस्तर माहिती दिली. यामुळं विद्यार्थ्यांना पुस्तकांपुरतं मर्यादित न राहता प्रत्यक्ष अनुभवातून कृषी क्षेत्राची ओळख होण्यास मोठी मदत झाली. केंद्रातील mini water park, rain dance, seesaw, झोका, घसरगुंडी आदी खेळांवर विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. रेन डान्स आणि वॉटर पार्कमध्ये सर्व विद्यार्थी भिजून चिंब झाले आणि सहलीचा आनंद अधिक खुलला. यावेळी मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरी, मुख्य शिक्षिका दीपाली कुलकर्णी, अश्विनी शिंगण, पूनम कळसाईत, शीतल सुतार, सेविका संगीता हेगडकर, सुरेखा शिंदे यांच्यासह विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करून सहल अधिक ज्ञानसमृद्ध आणि मनोरंजक बनवली. कृषी पर्यटन, ग्रामीण पर्यावरण, नैसर्गिक सौंदर्य आणि खेळ यांचा उत्तम संगम झाल्यानं NK kids स्कूलची ही सहल विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरली.
Nagesh Karadi kids school Bale, UKG class teacher. 2025-26 या वर्षाची शैक्षणिक सहल तांदूळवाडी कल्याणम कृषी पर्यटन केंद्र इथे आम्ही आमच्या स्कूलची ट्रिप घेऊन आलो आहे. यामध्ये इथे ह्या पर्यटन केंद्रामध्ये मुलांना मत्स्य व्यवसाय, शेती आणि वेगवेगळे खेळणी वगैरे हे सगळं मुलं इथं आज दिवसभर एन्जॉय करत आहेत. आणि शरणार्थी परिवार यांनी आम्हाला इथली सर्वच इथले पर्यटन व्यवसायाची सर्वच खूप छान माहिती दिली आणि मुलं सर्व गोष्टीचा इथला आनंद लुटत आहेत.
आमच्या इथं दरवर्षी जवळजवळ 150 ते 200 शालेय शैक्षणिक वर्गाचे सहली आपल्याकडे येत असतात. आज आम्हाला विकास कस्तुरे सरांनी NK kids बाळे इथून ट्रीप आणलेली होती आणि ती चांगल्या पद्धतीनं आपल्या इथं ऊस साजरा केला आणि आमच्या इथला जेवणाचा स्वाद घेतला. मुलांनी पाण्यात भरपूर एन्जॉय केला. आमच्या इथं एक आर्टिफिशियल धबधबा आहे, ज्यात पाण्यात मुलं खेळतील असं आहे. रेन डान्स आहे, प्ले ग्राउंड आहे. आपल्या इथे शेततळ आहे. शेततळ्यामध्ये पर्ल फार्मिंग आणि फिश फार्मिंग आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर गोबर गॅसचं युनिट आहे, गांडूळ खताचं युनिट आहे. त्यानंतर आपल्याकडं केशर बुंद्याची बाग आहे, सीताफळची बाग आहे, चिंचाची बाग आहे आणि आपल्या बघण्यासारखे ससे आपल्याकडे आहेत. त्यानंतर गाई, म्हशा, बैल आणि घोडा असे सगळे प्राणी आहेत आपल्याकडे बघण्यासाठी. आणि मला सगळ्यांना एवढंच विनंती आहे की आपल्याकडं हुरडा खाण्यासाठी एकदा अवश्य भेट द्यावी अशी सगळ्यांना विनंती.